हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एक Siddharth Arote daily blog या चॅनलवरती. तर मार्च एंडिंगपर्यंत पीक विमा जमा करा, अन्यथा आंदोलन करू. तर सर्व शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की मार्च एंडिंगपर्यंत जसे तुम्ही आपले सर्व बिलं जमा करतात शेतकऱ्यांची, घरातलं बिल असो किंवा लाईट बिल असो, पाण्याचं बिल असो, सर्व बिलं मार्च एंडिंगपर्यंतही जमा होतात, परंतु शेतकऱ्याचं बिल काही मार्च एंडिंगपर्यंत जमा होत नाही असं सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर मार्च एंडिंगपर्यंत सरकारने सुद्धा आता तसे आदेश दिलेले आहे की मार्च एंडिंगपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा हा जमा होणार आहे. परंतु तो कोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे आणि त्या कोणत्या जिल्ह्यांमधील कोणत्या कंपनीच्या मार्फत हा पीक विमा जमा होणार आहे आणि त्यात किती शेतकरी पात्र आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, या संदर्भात आजचा आपला व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2022च्या दुसऱ्या टप्प्यातील अनुदानाविषयी महत्त्वाची अशी बातमी समोर आलेली आहे. तर राज्य शासनाच्या माध्यमातून आणि सध्या म्हणजे मागं झालेल्या हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून पुरवणी मार्गाद्वारे खरीप हंगाम 2022चा पीक विमा योजनेअंतर्गत उर्वरित अनुदान म्हणून 2767 कोटी 12 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेले आहेत. तर 2767 कोटी 12 लाख हा जो निधी मंजूर करण्यात आलेला आहे तो कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे आणि कोणत्या कंपनीच्या मार्फत वितरित होणार आहे या अगोदरच मी तुम्हाला सांगितलं आहे. तर बघूया सविस्तर अपडेट. तर सर्वप्रथम रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून, या कंपनीच्या माध्यमातून मिळेल. त्याचबरोबर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून, या पीक विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यावरती या कंपनीमार्फत हे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरी जी कंपनी आहे आणि पुढची जी दुसरी जी कंपनी आहे ती म्हणजे युनायटेड इंडिया या कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यावरती हे अनुदान, दुष्काळी अनुदान जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुढची जी कंपनी आहे ती म्हणजे SBI general insurance company. तर या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे अनुदान वितरित केले जाणार आहे. त्यानंतर पुढची जी कंपनी आहे ती म्हणजे HDFC Ergo general insurance. तर या जिल्ह्यात हे अनुदान या कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, त्यानंतर धुळे, पुणे, धाराशिव या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती या कंपनीमार्फत अनुदान जमा केले जाणार आहे. त्यानंतर भारतीय कृषी विभाग कंपनी, तर या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार व बीड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा केले जाणार आहे. त्यानंतर पुढची जी कंपनी आहे ती म्हणजे ओरिएंटल जनरल इन्शुरन्स. तर या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव व सातारा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा केले जाणार आहे. त्याबरोबर ICIच्या जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून सुद्धा परभणी, वर्धा, नागपूर या जिल्ह्यांमध्ये ही अनुदान जमा केले जाणार आहे. आणि त्यानंतर युनिव्हर्सियल जनरल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया व सोलापूर या जिल्ह्यांमध्ये ही अनुदान वितरित केले जाणार आहे. आणि त्याचबरोबर शेवटची आणि पाचवी जी कंपनी आहे आपली ती म्हणजे लोहामंडल जनरल इन्शुरन्स कंपनी. तर या कंपनीच्या माध्यमातून सुद्धा जवळपास संभाजीनगरमध्ये 25% अग्रिमची जी पीक विमा आहे तो याच्यामध्ये जमा केला जाणार आहे. आणि याचबरोबर एकंदरीतपणे जर आपण बघितलं तर 13 कंपनीच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नव्हता किंवा मिळालेला आहे आणि तो सुद्धा थोड्या प्रमाणात मिळालेला आहे, तर उर्वरित अनुदानसुद्धा या राज्य सरकारच्या दुसऱ्या टप्प्यातील अनुदान म्हणून मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या पहिलं अनुदान म्हणून 2200 कोटी रुपये वितरित झाले, परंतु आता जे दुसऱ्या टप्प्यातील अनुदान आहे, उर्वरित अनुदान, ते त्यालासुद्धा मंजुरी देण्यात राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. तर पुरवणी मार्गाद्वारे हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून सुद्धा याला अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे अनुदान आहे ते सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती मार्च एंडिंगपर्यंत जमा होणार आहे. तर कशी वाटली ही माहिती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि नवीन असाल तुम्ही चॅनलवरती तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन माहितीसमोर, तोपर्यंत धन्यवाद.